ही आहे ज्वारी. ही ज्वारी शेतामधली आहे. वजनीप्रमाणे ही मी दोन किलो घेतलेली आहे. कशा प्रकारे भातोड्या बनवतात व ती बनवण्याची पद्धत कशी आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. ज्वारीला आपल्याला स्वच्छ पाकडून निवडून खडे वगैरे काढून घ्यायचे आहेत. आता ज्वारी आपण धुवायला सुरुवात करूया. बघू शकता इथे ज्वारी स्वच्छ चार पाच वेळा धुवून झालेली आहे व पांढरी शुभ्र अशी ज्वारी झालेली आहे. हा ज्वारी भिजत घालण्याचा आपला आज पहिला दिवस आहे. आपण याच्यामध्ये पाणी भरून ठेवूयात. इथं बघू शकता तळाची ज्वारी सुद्धा तुम्हाला पूर्णपणे पाण्यामधून दिसत आहे. चला आता आपण याला झाकण लावून ठेवूयात आणि आपण याला उद्या सकाळी पाहणार आहोत. आज सकाळी मी भिजत घातलेले आहे, आता उद्या सकाळीच याला हात लावायचा आहे. आपण ज्वारी काल सकाळी भिजत घातली होती, आज दुसरा दिवस आहे. सकाळ सकाळी आपल्याला लवकर उघडून बघायचे आहे. बघा आता ही ज्वारी कशी भिजली आहे, फुगून वरी आलेली आहे थोडी. चला आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. ज्वारी आपल्याला स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये पाणी भरून ठेवायचे आहे. अशाच प्रकारे दोन तीन वेळा ज्वारी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा आपले ज्वारी स्वच्छ धुवून झालेले आहे. आता याच्यामध्ये पाणी भरून आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता ज्वारी छान अशी तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी भरून ठेवले आहे. हे ताट पण तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवू. आजचा दुसरा दिवस आहे, आता उद्या सकाळी आपण याला काढून स्वच्छ धुवून घेणार आहोत. चला आज आहे चौथा दिवस. आज आपण उघडून बघूयात की ज्वारी कशी भिजलेली आहे. पूर्णपणे छान अशी भिजलेली आहे, इथं बघू शकता. तुमच्या इकडे जर जास्त ऊन असेल तर तुम्ही तीनच दिवस ज्वारी भिजत घालावी, तिसऱ्या दिवशी काढावी. आता आपण याच्यामधील पाणी काढून घेऊयात व ज्वारी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे प्रोसेस कंपल्सरी करायचं आहे तुम्हाला. इथं मी चार पाच वेळा ज्वारी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. बघू शकता किती छान प्रकारे ही ज्वारी अशी भिजलेली आहे. नखानं असं दाबली तर लगेच दोन तुकडे होतात ह्याचे. ज्वारी स्वच्छ धुवून तयार झालेली आहे. आता आपण याला सुती कापडावर व्यवस्थित पसरून घेणार आहोत, कारण ते थोडं सुकले पाहिजेत.
ज्वारी छान अशी सुकलेली आहे. ही ज्वारी फॅन खालीच वाळवायची आहे, उन्हामध्ये घालायची नाही, याची काळजी घ्यायची आहे. चला आता दोन तास झालेले आहेत, ज्वारी छान अशी सुकलेली आहे, बघू शकता इथे तुम्ही. आता आपण याला थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. आता आपण थोडी थोडी करून ज्वारी याच्यामध्ये घालणार आहोत, जास्त घालायची नाही, थोडं थोडं घालूनच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता, इथे अवेलेबल नाही म्हणून मी मिक्सरमध्ये बारीक करत आहे. अशा प्रकारे छान असं बारीक झालेलं आहे. सर्व आपल्याला ज्वारी बारीक करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघा किती छान पीठ बारीक झालेलं आहे आणि ज्वारीचा चोथा सुद्धा म्हणजे कोंडा सुद्धा असा दिसत आहे वरती. चला आता आपण याला छान असं बारीक मैद्याच्या चाळणीनं चाळून घेणार आहोत. कोंडा सेपरेट करायचा आहे आणि पीठ बाजूला काढून घ्यायचं आहे. ही चाळण घेतलेली आहे, यांना चाळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आता थोडं थोडं करून आपण हा चोथा बघू शकता सेपरेट झालेला आहे आणि छान असं पीठ इथं बघा बारीक पीठ असं पडत आहे, मस्तच एकदम. हे पहा, आपण जी ज्वारी भिजत घातली होती ती ज्वारी मी मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे पीठ चाळून घेतलेले आहे व चाळून घेतल्यानंतर त्याच्यातून कोंडासुद्धा निघतो, तो कोंडासुद्धा मी साईडला ठेवलेला आहे आणि जेवढा रवा निघाला होता तो रवा मी याच्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि खूप सुंदर व अप्रतिम असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ रात्रभर भिजवत ठेवणार आहोत. आपण याला भिजत घालायचे आहे, म्हणजे याच्यामध्ये पाणी ओतून पीठ आंबण्यासाठी ठेवायचे आहे. रात्रभर पीठ आंबल्यामुळे सकाळी भातोड्या खूप सुंदर, खुसखुशीत व अप्रतिम होतात. चला तर आता आपण याला भिजत ठेवूयात. आज संध्याकाळी भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला याच्या भातोड्याचं पीठ तयार करायचं आहे. हवं तेवढं पाणी ओतायचं आहे, याला पाणी थोडं भरपूर लागतं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
ही सर्व अशा गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आपण पाणी ओतून ठेवल्यानंतर रात्रभर याचा चीक बुडाला साचतो आणि पाणी वर जे असतं ते आपल्याला सकाळी काढून टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी एखाद्या वेळेस जास्त झाले तरी काही हरकत नाही, कमी पडू नये, जास्त असले तर चालेल. आणखीन पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आपणास.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण भातोड्याचे प्रोसेस भिजत घालण्यापासून भातोड्या बनवण्यापर्यंतचे दोन भाग होणार आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आता या पुढच्या भागात व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी पुढच्या भागात भातोड्याचं दाखवणार आहे, तरी तुम्ही नक्की पाहावे अशी मी आशा करते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तेव्हाच तुम्हाला सर्व प्रोसेस कळेल.
ह्या प्रोसेसला पीठ आंबवणे असे म्हणतात. हे पीठ आंबवल्यानंतर भातोड्याला खूप चव येते व खूप मस्त व खुसखुशीत सुद्धा होतात. चला आपल्याला आता पांढऱ्या शुभ्र भातोड्या बनवायच्या आहेत. तर ज्वारीच्या भातोड्याची रेसिपी तुम्ही पूर्णपणे पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा ही कशा बनल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही नक्की बनवून बघा, ट्राय करा. तुम्ही जर कोण नवीन असेल त्यांनी हा व्हिडिओ बघितला ना, तुम्ही अगदी परफेक्ट, जणू की अशा तुम्ही नवीन नाही पहिल्या कधी घातल्या होत्या असंच तुम्हाला वाटेल आणि तुम्ही खूप सुंदर अशा बनवचाल. ह्या भिजवलेल्या पिठाला आपण आता झाकण लावून ठेवू आणि सकाळी बघणार आहोत. मी सकाळी दाखवते तुम्हाला भातोड्या कशा बनवायच्या.